ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे म्हणतात की सरकारने जो GR काढलाय त्यावर आम्ही समाधानी आहेत. लक्ष्मण हाके म्हणतात हा GR नरडीचा घोट घेणार आहे. छगन भुजबळ म्हणतात सरकार असा काही निर्णय घेईल याची कल्पना नव्हती. आता ओबीसींनी सुद्धा तेवढाच मोठा एल्गार सुरू केलाय आणि त्यासाठी सुद्धा ओबीसींसाठी एक उपसमिती नेमण्यात आली आहे. या संदर्भातील माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय की या GR मध्ये कुठेही फसवलं गेलेलं नाहीये किंवा कुठेही छक्के पंजे खेळले गेलेले नाहीयेत. जे त्या GR मध्ये आहे जसंच तसं मराठ्यांसंदर्भात लागू होणार, कुठेही मराठ्यांची फसवणूक झालेली नाहीये. आता छगन भुजबळ यांच्या विरुद्ध सरकार किंवा छगन भुजबळ यांच्या विरुद्ध मराठा नेते असं काहीसं चित्र तयार होतंय का? आणि मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद लावला गेलाय की लागलाय आपोआप, हे प्रश्न तयार झाले. छगन भुजबळ ठाम नाहीयेत की GR मध्ये जे झालंय त्या माध्यमातून ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागतोय की नाही यावरती छगन भुजबळ म्हणतात थांबा, मला वकिलांशी बोलू द्या. आज कॅबिनेटची सरकारची एक बैठक होणार होती, मात्र त्या बैठकीवरती छगन भुजबळ यांनी बहिष्कार घातला. आता सुनील तटकरे, अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये छगन भुजबळ एका बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होणार आहे. तिकडे एकनाथ शिंदे म्हणतात जे GR मध्ये आहे त्यामध्ये कुठेही फसवाफसवी नाहीये, मराठा समाजाला आरक्षण मिळतंय आणि ते हैदराबाद गॅझेटरनुसारच मिळतंय. आता हैदराबाद गॅझेटरनुसार जर विचार केला तर त्या गॅझेटमध्ये लोकसंख्या जी आहे ती नमूद आहे, नावानिशी नोंदी नाहीयेत. पण मराठवाड्यामध्ये अजून कोणीही व्यक्ती कुणबी झालेला नाहीये आणि त्यासाठी हैदराबाद गॅझेटनुसार 1.5 लाख 2 लाख ज्या काही लोकसंख्येच्या नोंदी असणार आहेत त्यानुसार फक्त ते गॅझेट जे आहे म्हणजे 1911च्या जनगणनेनंतर ते गॅझेट बदललं गेलं आणि मराठा आणि कुणबी असा स्वतंत्र उल्लेख आलाय. आता 1911च्या अगोदर जे कोणी मराठवाड्यातील लोक हे मूळचे मराठवाड्याचे आहेत त्याच्या नोंदी जे कोणी देऊ शकेल त्यांना सरसकट कुणबी त्यांना होता येणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे आणि हेच हैदराबाद गॅझेट लागू करून मराठ्यांना सगळ्यात मोठी गोष्ट मिळते आणि त्यामुळे हैदराबाद गॅझेटचा उपयोग हा सरसकट मराठवाड्याच्या मराठ्यांना होतोय हा दावा मनोज जरांगे करतायत. मनोज जरांगेंना सुद्धा आज जेवढे काही प्रश्न तयार झाले त्याबद्दल प्रश्न विचारण्यात आल्यानंतर ते म्हटले की मराठवाड्यातील मराठे सरसकट कुणबीत जात आहेत आणि जर तसं होणार नसेल तर तो GR बदलून आणण्याची जबाबदारी माझी असेल. मी पुन्हा शब्द देतो की मी जर चुकलो असेल तर पुन्हा आंदोलन उभं करेल, पुन्हा GR बदलून आणेल, पण मराठ्यांची ज्या मूळ मागण्या आहेत त्या मूळ मागण्या पूर्ण होईपर्यंत मी मैदानातून हटत नाही, मी मॅनेज होत नाही, अशी आजही मनोज जरांगेंची ठाम भूमिका आहे. मनोज जरांगे आज पुन्हा एकदा जे मराठा आरक्षणाचे अभ्यासक आहेत त्या सर्वांसोबत एक बैठक घेणार आहेत आणि त्या बैठकीतून नेमकं GR मध्ये त्रुटी, मी म्हणते, मी पुन्हा म्हणते, लोक म्हणत असतील फसवलं, मी म्हणते त्यामध्ये काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी दूर केल्या जातील असं मनोज जरांगेंनी म्हटलेलं आहे. आता ओबीसीतील नेते जे आहेत छगन भुजबळ, ज्यांनी जो GR काढलाय तो GR असा टिकतच नाही, कोर्टात बसणारच नाही आणि अशा पद्धतीचं आरक्षण देताच येत नाही, ही जी भूमिका घेतली आहे त्यावरून पुन्हा एकदा छगन भुजबळांनी युटर्न घेऊन आता छगन भुजबळ म्हणतायत, थांबा, मला त्या GRचा अभ्यास करू द्या, आमची वकिलांची एक टीम जी आहे त्या GR वरती काम करते. याचा अर्थ छगन भुजबळांपर्यंत सुद्धा हा मेसेज पोहोचलाय की जो शासनाने निर्णय काढलेला आहे त्यामध्ये 99% शक्यता हीच आहे की अशा पद्धतीचा GR काढून मराठा समाजाला आरक्षण देता येऊ शकतं आणि म्हणून आज सकाळपासून ओबीसींच्या हालचाली मोठ्या प्रमाणावर वाढल्या. लक्ष्मण हाके जे मी ओबीसींचा नेता असल्याचा दावा करतात त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की हा GR जो आहे तो ओबीसींच्या नळीचा घोट घेणार आहे, त्यांनी तो GR फाडलाय. आता मात्र ओबीसी महासंघाचे अध्यक्ष असणारे बबनराव तायवाडे म्हणतायत की यामध्ये कुठेही ओबीसी आरक्षणाला धक्का लागलेला नाहीये, जो GR काढलाय त्याबाबत आम्ही समाधानी आहोत. आणि छगन भुजबळ मात्र कॅबिनेट बैठकीवरती बहिष्कार घालतात आणि अशा पद्धतीचं आरक्षण देताच येत नाही असं सांगतायत. याचा अर्थ असा कसा लावता येऊ शकतो की शासनानं जो मराठा समाजाला GR दिलाय त्यामध्ये फसवलंय, की फक्त फसवलंय फसवलंय हे रिपीट करायचं आणि दिशाभूल करायची असा प्रश्न आहे. आता तुम्ही जर एक टेक्निकली गोष्टीचा जर विचार केला तर जी मागणी होती की याच्या सरसकट कुठे भेटतंय, तर शासनाचा सरकारचा हेतू इतकाच होता की ओबीसींना हे कळू द्यायचं नाहीये की आम्ही सरसकट आरक्षण देतोय, मराठ्यांनाही हे सांगायचं नाही की आम्ही सरसकट आरक्षण देतोय, परंतु मागणी जी होती हैदराबाद गॅझेटरनुसार त्यानुसार मराठवाड्यातील अख्खा मराठा सरसकट कुणबीत जातोय. आता जे म्हणतायत की 58 लाख नोंदी सापडल्या आहेत, मात्र काय उपयोग आहे, नोंदी सापडल्यात, इथे सर्टिफिकेट व्हॅलिडिटी मिळतच नाहीये. आता व्हॅलिडिटी न मिळण्यासंदर्भात सुद्धा मनोज जरांगे जे आहेत ते राधाकृष्ण विखेंशी समोरासमोर बोलले होते आणि त्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की आम्ही आता सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना ऑर्डर्स देतोय. पहिल्यांदा जे आहे तो संख्याबळ कमी होतं, आता यावरती संख्याबळ जास्त आहे आणि लवकरात लवकर व्हॅलिडिटी सुद्धा मिळेल. त्यामुळे मी तेच सांगते की खाली एक 5 प्रश्न आहेत, त्या 5 प्रश्न म्हणजे अख्खा GR फसवा नाही, तर त्या 5 प्रश्नातील 5 त्रुटी आहेत. एक, हैदराबाद गॅझेटरनुसार जर लोकसंख्या समोर येते आणि नोंदी त्यामध्ये नाही आहेत तर मराठवाड्यामध्ये जे बाहेरून आलेले किंवा जुने लोक आहेत त्यांच्याकडे जर काहीच पुरावा नसेल तर मग त्यांना तुम्ही आरक्षणामध्ये कसं घालणार आहात, हा पहिला प्रश्न तयार होतो.
दुसरा प्रश्न तयार होतोय तो म्हणजे हैदराबाद गॅझेट ज्याला शासन मान्यता असते, मात्र ज्यावेळी हे कोर्टात चॅलेंज होणार त्या पद्धतीने सदावर्ते म्हणतात त्या पद्धतीने एखादं गॅझेट एखाद्या संविधानिक कायद्याला लागू करता येत नाही. अगदी तसंच जर असेल तर मग या गॅझेटच्या आधारावरती सरकार हे आरक्षण कसं टिकवणार आहे? पुढचा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न तयार होतो तो म्हणजे ज्या कुटुंबियांच्या घरातील व्यक्तीने मराठा आरक्षणासाठी जीव दिलेला आहे त्यांना तुम्ही एका व्यक्तीला 15 कोटी देणार आहेत की सगळे ज्यांनी जीव दिलेला आहे त्या सगळ्या लोकांना मिळून ते 15 कोटी आहेत? ह्या प्रश्नाचं, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही आहे. आणि जसं मनोज जरांगेंनी सांगितलं होतं की मराठा हेच कुणबी आहेत, याबाबत शासनाने आधीच सांगितले की या प्रोसेसवरती आम्हाला 2 ते 3 महिने लागणार आहेत. आणि सगळे सोयऱ्यांचा जो विषय आहे त्यालाच हे हैदराबाद गॅझेट जे आहे ते काउंटर आहे की तुमच्या कुळातील नोंदी सापडून, तुमच्या कुळातील नोंदी सापडून जर त्या नोंदी सापडत असतील तर आम्ही आरक्षण द्यायला तयार आहोत. आता त्याच सगळे सोयऱ्याला हे जे आहे ते काउंटर आहे कुळाचा मुद्दा की सगळे सोयऱ्यांबाबत ज्या सरकारचं म्हणणं आहे की 8 लाख हरकती आलेल्या आहेत तो मुद्दा काउंटर होणार आहे, हा प्रश्न आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे की हे सगळं कोर्टात तुम्ही कसं टिकवणार. हे 5 प्रश्न आहेत की ज्या 5 प्रश्नांच्या आधारावरती हा सगळा GR वादाच्या भोवरात आहे. पण तिकडे OBC वालेही अस्वस्थ आहे, तिकडे मराठावालेही अस्वस्थ आहे. कुणाला काय मिळालंय हे फक्त वकीलच सांगू शकतात. आता दोन्ही बाजूंकडून वकील सुद्धा काउंटर करतात. तिकडनं सदावर्ते म्हणतायत की असं काही होऊ शकत नाही, इकडनं आपल्या साईडनं उल्हास बापट जे आहेत ते सांगतायत किंवा सुप्रीम कोर्टातील वकील शिंदे जे आहेत ते सांगतायत की असं करता येऊ शकतंय, हैदराबाद गॅझेटला चॅलेंज करता येणार नाही सहजासहजी. आणि त्यामुळे जर ह्या दोन्ही भूमिका जर वेगवेगळ्या जर बघितल्या तर आता जेव्हा वकील एकमेकांच्या आमने सामने येतील त्याच वेळेस याचा सोक्षमोक्ष लागणार आहे. तोपर्यंत थोडासा पेशन्स ठेवा. जो GR भेटलेला आहे त्यावरती आजपासून काम सुरू झालेलं आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वादात नक्की आहेत. फक्त फसवलंय हा शब्द तुम्ही काढून टाका, कुठेही फसवलं गेलेलं नाहीयेत, फक्त काही त्रुटी आहेत. या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.